श्री स्वामी समर्थ. Samartha रेसिपीमध्ये तुमचं स्वागत आहे. जय हरी माऊली. आज आहे एकादशी, त्यानिमित्त मी बनवले आहेत रताळाचे गुलाबजाम, म्हणजेच आपले उपवासाचे गुलाबजाम. चला तुम्हाला कसे बनवले ते सांगते. त्यासाठी मी मीडियम आकाराचे चार रताळे घेतलेले आहेत. ते स्वच्छ पाण्याने धुवून घेतले. देठाकडचा भाग काढून टाकला. त्याला धूळ वगैरे माती असते म्हणून स्वच्छ धुवायचे आहेत. त्यानंतर मी कुकरमध्ये एक ते दीड ग्लास पाणी घातलं. त्यामध्ये रताळे घातले. झाकण लावून तीन शिट्ट्या करून घेतलेल्या आहेत. त्यानंतर आपण तीन शिट्ट्या झाल्यानंतर आपण गॅस बंद केला, कुकर उतरवून घेतला आणि चिमट्याच्या साहाय्याने रताळे असे एका भांड्यामध्ये काढून घेणार आहोत. थोडंसं थंड होऊ द्यायचं, कारण गरम असल्याने वाफ लागते. थंड झाल्यानंतर आपण त्याची सालं काढून घेऊयात. या पद्धतीने आपण सालं काढणार आहोत. नंतर जो आपला पावभाजीचा मॅशर असतो त्याने आपण रताळे मॅश करणार आहोत. हाताने कुस्करू शकतो आपण, परंतु थोडेसे कोमट असल्याने वाफ लागते म्हणून आपण मॅशरचा वापर केला आहे. त्यानंतर आपले पुरण वाटायची जी चाळण असते त्यामधून एकदा आपण मॅश करून घेणार आहोत, म्हणजे एकदम बारीक मॅश होतं आणि जे रताळ्याचे हे असतात मुळं ते बाहेर निघतात, काढून टाकले जातात. त्यानंतर आपण जेवढी बसेल तेवढी दूध पावडर यामध्ये मिक्स करणार आहोत. दूध पावडर लागेल तेवढी यामध्ये घालायची आहे आणि मिश्रण घट्ट होईपर्यंत मळून घ्यायचं आहे. जेवढी बसेल तेवढी दूध पावडर येथे वापरायची आहे. घट्टसर असं मळून घ्यायचं आहे. त्यामध्ये अर्धा चमचा खाण्याचा सोडा घालायचा आणि मिश्रण मिक्स करून या पद्धतीने घट्ट गोळा बनवून घ्यायचा आहे. त्यानंतर आपण बारीक बारीक गुलाबजाम तयार करून घेणार आहोत. सर्व असे गोल गोळे तयार करून घ्यायचे आहेत. पहा किती छान गुलाबजामुन तयार झालेले आहेत. सेम आपल्या गुलाबजामसारखे गुलाबजाम तयार झालेले आहेत. त्यानंतर आपण दोन वाट्या तूप गरम करून घेतलेलं आहे मंद आचेवरती. त्यामध्ये आपण गुलाबजाम घातलेले आहेत सर्व आणि या पद्धतीने तळून घ्यायचे आहेत. लालसर सोनेरी रंगावरती गुलाबजाम तळून घ्यायचे आहे. गॅसची फ्लेम लोच ठेवायची आहे. फास्ट केली तर लगेच गुलाबजाम आपले करपून जातील, त्यामुळे आपण गॅसची फ्लेम लो ठेवणार आहोत.
गुलाबजाम तळून झाले की एका भांड्यामध्ये थंड करायला ठेवून देऊयात. त्यानंतर आपली गुलाबजामसाठी लागणारी महत्त्वाची चासणी तयार करून घेऊयात. चासणीसाठी मी दीड वाटी पाणी घातलेलं आहे आणि बारक्या दोन वाट्या साखरेच्या घातलेल्या आहेत, दोन विलायची घातलेल्या आहेत, एक उकळी काढून घेतली आहे. उकळी काढून घेतल्यानंतर मिश्रण थंड होऊन द्यायचं, म्हणजेच आपली चासणी थंड होऊ द्यायची. त्यानंतर त्यामध्ये गुलाबजाम मिक्स करायचे आहेत. एक तासासाठी आपण हे गुलाबजाम मुरण्यासाठी ठेवून देऊयात. त्यावरती झाकण ठेवा आणि छान असं मुरू द्या. एक तास झालेला आहे. पहा, आपले गुलाबजाम छान असे मुरलेले आहेत. किती सुंदर सेम आपल्या गुलाबजामसारखे तयार झालेले आहेत. तुम्ही एकदा नक्की ट्राय करून पहा. माझी रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. वाव, किती छान गुलाबजाम तयार झालेत. एकदम मऊ लुसलुशीत असे गुलाबजाम आपले तयार झालेले आहेत. आपल्या गुलाबजामसारखेच लागतात. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.